खुशबू हे खुशबू काय झालं काय कैसल झालं तात्या अग तुझ्या आत्याचा पोरगा म्हणजे माझा बाचा त्याने एक लेड डोकं खाल्ले बघ मागच लागलंय तुझ्याशी लग्न करायचंय म्हणून अरे आता परत फोन आला त्याचा काय ठरलं तुमच तात्या तुम्हाला तुम सांगितलंय ना मी मला खरंच नाही आवडतो तो पोरगा आणि मला नाही करायचं त्याच्याशी लग्न अगं लग्न नाही करावं तर बघितलं ना धमकी देते माझ्या आईचा हिस्सा द्या मध्ये प्रॉपर्टीतला डोकं चालायचं बंद झालंय चाला। कस तरी याच्याकडनं पिछा सोडून घेतला पाहिजे गाय हो ना काय काय मला ती माझ्याकडे नाच प्लॅन आहे बघा तुम्ही फक्त त्याला बोलवा आणि काय प्लॅन आहे तुझ्याकडे <laughs> हा रो हो, हे भारी म्हणजे आपलं दुखन बी जाईन आणि त्याचं तोच लग्नाला नाही म्हणून मग त्याच्यामुळे आपण असंच करू आता फक्त तुम्ही त्याला फोन करून बोलून घ्या फोन फोन आहे ना आपल्याकडे <laughs> <laughs> जावाय बापू तुम्हीच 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 होणार रे आहे बापू <laughs> <laughs> काय नाही म्हण लग्नाची पुढली बोलणी करायच्यात घरी आहे आपल्या हा आहे ना मी तुमची होणारी बाई कोणी या हा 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 लगेच लगेच हा संत असल्या अवस्थेत या नाही नाही मग कपडे घालून या तसंच ना काही हा हा निघलाच आता बोमलच लगेच बरं झालं येणार आहे ना हा हा चालते जातो आले बोलून घेतो मी बरं बर मामा मामा इकडे इकडे अरे इकडे होय अहो <laughs> घरी गेल्यापासून हे नव्हतं करीत मी कपडे सोबतले नाही तुमचा फोनची वाट बघत होतो वा <laughs> वा वा गाईच चालती बुक पण लागली होती चांगली का एक नंबर आवडली का तुम्हाला तुमच्या घरचं कधी नाही म्हणलं मी सगळं चांगलंच असतंय नाही चांगलं असते आपण त्याच्यावर पाली फिरले होते म्हणून कुत्र्यासाठी ठेवलं होतं आम्ही आता तोंडातलं थुकं नका अन्नाचा आपण खावा खावा घ्या अहो कुत्र्यासाठी ठेवली असली तरी माझ्या पोरीने ठेवली होती तुमचे होणारे बाई कोणी त्याला नाही म्हणता तुम्ही घ्यायचं हा बा बरं हा ते लागण्याच बोलायचं ना आपलं पुढलं आधी पाणी सांगा पुरी पाणी आण बाळा काय कुठं हे काय येते पाणी घेऊन बरं बरं चांगलं काय मला उशीर नको म्हणलं मरायचं मी आता त्या पाणीमुळं नाही नाही त्याला काय होतंय अहो पाली फिरले तरी त्याला काय खायचाच पदार्थ आहे ना शेवटी तो आणि पाली फिरूनसुद्धा भेळ खराब नाही झाली म्हणजे किती चांगल्या क्वालिटीची आहे बघा तुम्ही चालायचं दोन चार अंडी बी पडली होती बरं का पालीची त्यात काढून टाकली मी <laughs> पण त्याच्यामुळेच आमच्या कुत्र्याने खाल्ली नाही बरं का बहुतेक ती आमचं कुत्रं पण ना लिहच वाकणारं झालं आहे कुत्रं तुमच्यासारखं पाहिजे बघा दिसलं की वाचा वाचा खाणारं अहो त्याच्याशिवाय तब्येतच होत नाही माणसाची मामा माझीच काढताय का अहो तुमचं कौतुक करतोय राव पाहुणं पाणी घ्या बस पोरी बस काय आता तुला सांगतो पुरी मी शेवटी आहे ना ले विचार केला बर का म्हणलं बाहेरचं कुठलं पोरग बघण्यापेक्षा बरं आजकालच्या पोरांचं काय खरं आहे का त्यापेक्षा म्हटलं माझ्या भाच्याला दिलेली काय वाईट आहे पोरगी अहो भातच म्हणजे माझा चे <laughs> याच्याबद्दल काय काय तुला इतका गुणी सोजवळ सालस निरागस शब्दच वापर पडतात माझे बोलायला तर ना आता माझी तर लग्नाला हरकत नाही बरं का आणि लग्न आता मुहूर्त उरकून टाकू पण तुझी काय हरकत आहे का तर आपली काय हरकत नाही बरं का पण तुझी काय हरकत आहे का पुरी नाही माझी काय हरकत नाहीये पण मग कॉलेज मधल्या दोन बॉयफ्रेंडला सांगावं लग्न आता माझं लग्न जमते ना तर भेटायला जमणार नाही हा बॉयफ्रेंड म्हणजे चालायचं पण त्याला काय होते आजकाल सगळ्यांना बॉयफ्रेंड असे आणि शाळेतले आहेत त्यांना पण सांगावं लागेल आता आपल्याला भेटला भेटायला नाही जमणार बाबा असं ते कधी कधी रोज नाही भेटते कधी कधी असं शाळेतले दोन दो। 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 हा शाळेत दोन कॉलेज दोन चार तर झाले त्याला काय होते बरोबर आहे आणि ते पुण्याला मी जॉबला आहे ना तिथला मॅनेजर आहे की म्हणजे एवढं काय नाही त्याला सिंपल लागत बाबा मला जमणार नाही असं हा मॅनेजर म्हणजे कौतुक वाटलं पाहिजे तुम्हाला साध सुद्धा नाही डायरेक्ट मॅनेजर पाचच ना नाही नाही मी बसमध्ये जात ते कंडक्टर पण एक जण आहे कंडक्टर मी आईला तरी म्हणलं तिकीटाला पैसे कस काय नाही लागत जास्त काय नाही फक्त सांगा लागेल माझं लग्न आहे बाबा आता आपल्याला काही भेटायला जमणार नाही आता काही तू येत जाऊ नको बाबा असं म्हणजे सहज झाली बरं का काय अडचण नाही त्याला बस हे एवढच बाकी काय नाही मग एवढं जर तुम्हाला काही हरकत नसेल तर तात्या मी आहे तयार मग लग्न करायला हा चाल <laughs> ना आता काय तुमची आहे म्हणले होय काय असेल ते सांगून टाका तुमचं मला काही राग बिग नाही त्याचा बर का स्पष्ट सांगा मग मी पण हा मी लागणार आहे हाय मी लागणार तयार आहे <laughs> एक मिनटं झालो आम्ही पुरी इकडे जरा नाश्ता पाण्याचं बघतो का मलाच कळेल ना काही मला तर वाटलं नाही म्हणून एवढं ऐकून तो ना आता हे पक्क तुम्हाला दिसते काय करायचं आता कर थोड़ी <laughs> आता काय करायचं आहे ना थोडी कमी पडली काय आधी काय माहिती आता जाऊ दे ऐ? चल बघू काय होईन ते होईन आता आपली गेम आपल्या उलटली हा ना आता आता काय नाही चल बघू काय म्हणते ते पुढं जावाय बापू आले आता काय ना काय त्याचं आता तुम्ही म्हणताय तर टाकू करून तयार ना हा थोडं लग्नाच्या तयारीला वेळ लागेल दिवाळी झाली की करून टाकू तुमचं लग्न बरं बरं काय अडचण नाही आता एवढी मनापासून पोरगी तयार झाली आमची <laughs> पण घरी सांगितले का तुम्ही हा हा करा बर का तयार करच्या कसं तरी हा, हा पण आता सैबीचा काय विषय नाही ना काय उचल चालते चालते मग पुढचं पुढं बघू ना हा हा हा, हा।, हा। नाश्ता करूनच द्यायचा बर ते चालते या मग आता तात्या आता काय आता काय माझं खरंच खरंच लग्न होईल काय मग मी काय मी करू का त्याच्याशी लग्न बाई आता काय करायचं आता काय नाही करा लग्नाची तयारी म्हणजे तुला पसंत आहे म्हणायचं मला नाही पसंत अगं खरं प्रेमी त्याचं तुझ्यावर बघितलं का तरी सुद्धा लग्नाला तयार झाला तो